पाठीमागणं बघा कशी दिसत्या, अतिशय सुंदर पिवळ्या रंगामध्ये आज पहिल्यांदाच बघतोय बघा अशी डिझाईन. त्याचा रंग बघा कसा आहे, एकदम तपकिरीमध्ये आलाय आणि डिझाईन त्याची पिवळ्या रंगामध्ये आहे, अतिशय सुंदर आहे बघा. तर बघा शुभम कदम आपल्याला ते झूम करून दाखवतील बघा कशा पद्धतीने आहे डिझाईन बघा पिवळ्या रंगामध्ये. आपण सापांना जेव्हा पकडत असतो लक्षात घ्या, आपली रेंज आणि त्याची रेंज ही मॅच होऊन द्यायची नाही. Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे बघा. आज आपण घाडगेवाडी रोडला वसंतनगर या ठिकाणी आलेलो बघा. तर एक छोटंसं मंदिर आहे आणि त्या फरशीच्या खाली एक साप त्यांना दिसला होता. त्यांनी सांगितले नाग आहे, बघूया आपण कोणता साप आहे, या बघूया थोडंसं. तर या बाजूला तर नाही, या बाजूला असण्याची शक्यता आहे, तर इथं पण दिसत नाही.
वर आहे, वर वर हो वर बघा.
वर वर अच्छा हो का, इथं जास्त आहे. बरोबर, दाखवा जरा, बघा कसा बसलाय, बघितला का कसा बसलाय बघा. तर बघा मित्रांनो की हा स्पॅक्टिकल कोबरा आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, अतिविषारी असणारा साप आहे. तर बघा की घराच्या आजूबाजूला जास्त अडचण वगैरे असेल तर असे साप येऊ शकतात विषारी. तर थोडीशी काळजी घ्या, लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की साप स्वतःहून आपल्याला कधीही चावत नसतो, कधीच चावत नाही. फक्त कसं झालंय, सापाबद्दल आतापर्यंत कोणाला माहिती नसल्यामुळे लोक घाबरतात. लोकांचं म्हणणं असतं की साप बदला वगैरे घेतो, ते फक्त पिक्चरमध्ये बदला घेतो, असं लाईव्हमध्ये कधीही साप बदला घेत नसतात. कारण सापाची जी मेमरी आहे ती शॉर्ट टर्म मेमरी आहे, लॉंग टर्म मेमरी नाही. त्यामुळं लक्षात घ्या, अजिबात गैरसमज करून सापांना इजा वगैरे पोहोचवण्याचा काय काही लोक प्रयत्न करतात, तर प्रयत्न करू नका. बघू शकताय, तर थोडंसं मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा. कशा पद्धतीने तो दिसतोय बघा, त्याची डिझाईन बघा, गहू चिटकवल्यासारखी त्याची डिझाईन आहे. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये गोलाकार आहे आणि त्याच्या खाली एकदम अशी थोडीशी काळी तिरकी रेषा आहे. तोंडावरती कुठल्याही प्रकारची काळी तिरकी रेषा नाही. तर बघा मित्रांनो, स्पॅक्टिकल कोबरा असल्यामुळं बघा ह्याच्या फाल्याच्या पाठीमागं मोडी लिपीतला 10चा अंक असतो. तो आता जीभ वगैरे बाहेर काढतोय ना, तर तो हवेतला गंध ओळखायसाठी जीभ बाहेर काढतो. लोकांच्या डोक्यात इथं लगेच ती डोळ्यामध्ये चित्र साठवून ठेवतंय, संध्याकाळी येणार हातरुणात देणार दणका, ही लोकांच्या मनामधलं विचार असते ती, आणि लोक घाबरून त्याला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करते ती. कारण लक्षात घ्या, उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचा रोग होते ते, त्यांना खाऊन साप आपली मदत करतात ॲक्च्युली. परंतु कसं झालं की गैरसमज जास्त असल्यामुळं साप बदला घेतात, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. त्यामुळं अजिबात सापांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका. निसर्गाचं संतुलन जर बिघडलं तर त्याचा परिणाम पुन्हा आपल्यालाच भोगावा लागणार आहे. त्यामुळे अजिबात सापांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा आपल्यासोबत सहकारी मित्र आपले शुभम कदम भगतमाळा कॅमेरामॅन म्हणून ते उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आपण आता बघा कशा पद्धतीनं त्या स्पॅक्टिकल कोबराला कशा पद्धतीनं पकडतोय बघा.
बघा, तो घाबरतोय आणि पळतोय, लक्षात घ्या. तो मला चावलेला नाही किंवा अटॅक सुद्धा केलेला नाही. तो घाबरलाय, बऱ्यापैकी घाबरलाय. आपण त्याला स्पर्श केला तरी तो फूस करून फूस सुद्धा अजून त्यानं केलेलं नाही. लक्षात घ्या, सापाच्या बाबतीत गैरसमज अजिबात पाळू नका, कारण ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्या वेळेला तो अगोदर वॉर्निंग देतो आणि जर शेवटचा पर्याय त्याला कुठंच पळायला जागा नाही तर मग तो उभा राहून पूर्व चेतावणी देत असतो. बघा बघा, तो अजून अटॅक केलेला नाही त्यानं. तो आता सरपटत सरपटत पाठीमागच्या बाजूला कुठतरी जाण्याचा प्रयत्न करतोय.
साप आहे साप.
त्याला आता आपल्याला बाहेर काढायचं आहे. आता बाहेर काढण्यासाठी टेक्निक मी काय वापरतोय बघा फक्त. नाही नाही, जाऊ द्या ना, काय अडचण नाही. आपल्याला फक्त त्याच्या तोंडापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे, एवढाच विषय आहे. आवाज आता करायला लागलाय तो, त्याला आपण काही जास्त डिवचणार नाही. फक्त विषय कसा आहे, थोडासा त्याला बाहेर काढायला आपल्याला. थांबा जरा बाहेरच्या बाजून देऊचो एक वेळेस.
मागणे की वीट करतोय बाबा. इकडं आला, इकडं आला.
आला का?
ते बघा.
हा, तोच विषय आहे. त्यामुळे जरा थोडासा कसं झालंय, आता थोडासा त्यानं फोन दावला बघा.
आता फोन करतो.
म्हणजे अरे काय करतोय बाळा, सोने मी आहे.
आहे का नाही नाग?
अरे असं करायला नसतं सोन्या.
अरे बार काय पण लय हे.
कसं फन काढत ते?
बार काय पण लय हे.
स्पेक्टिकल कोबरा आहे, तसं स्वतःहून नाही चावत ते, फक्त माणसाला भ्या वाटते म्हणून माणूस हे करते हो. पळायला आत लगेच. ये की बाळा बाहेर चल.
पलीकडं जाईल निघून.
नाही नाही, त्याला जात देत नसतोय मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही. त्याला पकडायला आलोय, सोडायला आलोय काय. जरा बाहेरच्या बाजून बघतो थोडंसं.
तिथंच आहे बघा.
फुस करतोय.
तिथंच, हा तिथंच आहे.
आला इकडल्या साईडला बाहेर. इथं भाऊ इकडं आला.
आहे का?
मोठं आहे चांगला.
कसं फन काढत ते? आहे का?
घाबरू नका, पहिले कारण साप काय आपल्याला स्वतःहून चावणार नाही. तर बघा, आपण त्याला थोडंसं खाली घेतोय आणि थोडंसं टार्गेट देतोय, म्हणजे हलत्या वस्तूकडे बघून तो टार्गेट देतोय आपण त्याला.
कर कर व्हिडिओ कर. पुढे जा, पुढे.
कशा पद्धतीने तो आक्रमक होतोय बघा कधी कधी. आता ह्याच्या फण्याच्या पाठीमागची जर डिझाईन तुम्ही बघितली तर खूपच सुंदर आहे बघा, अतिशय देखणी डिझाईन त्याच्यावरती दिसते आपल्याला. बघा पिवळ्या रंगामध्ये दिसते डिझाईन, अतिशय सुंदर बघा, अप्रतिम. आता मी तुम्हाला पाठीमागणं दाखवायचा प्रयत्न करतो. बघा तुम्ही पाठीमागणं बघा कशी दिसत्या, अतिशय सुंदर पिवळ्या रंगामध्ये आज पहिल्यांदाच बघतोय बघा अशी डिझाईन. त्याचा रंग बघा कसा आहे, एकदम तपकिरीमध्ये आलाय आणि डिझाईन त्याची पिवळ्या रंगामध्ये आहे, अतिशय सुंदर आहे बघा. तर बघा शुभम कदम आपल्याला ते झूम करून दाखवतील बघा कशा पद्धतीने आहे डिझाईन बघा पिवळ्या रंगामध्ये. आपण सापांना जेव्हा पकडत असतो लक्षात घ्या, आपली रेंज आणि त्याची रेंज ही मॅच होऊन द्यायची नाही कधी, लक्षात घ्या. साप हलत्या वस्तूकडे बघत असतात, साप कधीही पुंगेवर डुलत नसतो. त्यांना एखाद्या वेळेला धोका वाटला, हलती वस्तू दिसली तर त्या हलत्या वस्तूकडे बघून ते फणा दाखवत असतात. बघा आता मी इथं आहे तर तो माझ्याकडे बघतोय, थोडीशी मी जागा चेंज केली तर तो सुद्धा फिरला, इकडे चेंज केली तो हलत्या वस्तूकडे बघून फिरत असतो. आणि लोकांचा गैरसमज होतो की नाग पुंगीवर डुलतो. लक्षात घ्या, साप कधीही पुंगीवर डुलत नाही. याचं कारण काय असतं माहिती आहे का? कारण सापाला कान नसतात. आता त्याला ऐकू कसं येतं तर त्याच्या पोटाकडचा जो भाग आहे तो अतिसंवेदनशील असतो आणि आपण चाललेली कंपनं त्याला जाणवतात, म्हणून त्याला समजतं आजूबाजूला कोण असेल तर. बघा याला हिंदीमध्ये घेवण म्हटलं जातं. तर ह्याला घेवण का म्हटलं जातं बघा की ही जी त्वचा आहे ती गहू चिटकवल्यासारखी त्वचा आहे, त्यामुळे ह्याला घेवण म्हटलं जातं. आता तिकडे थोडीशी हालचाल दिसली की तो तिकडे तोंड करणार आहे बघा, लक्षात घ्या. थोडीशी हालचाल झाली की तो त्या दिशेने तोंड करत असतो. आणि काही लोक बघा की त्याला टार्गेट देतात असं पायाला वगैरे, आणि मग मागणं पप्पी घे वगैरे असे उद्योग चालू असतात लोकांचे. त्यामुळे लक्षात घ्या, कोणीही तसा उद्योग करून लक्षात घ्या, स्वतःला जीवाला धोका होईल असं कुठलंही कृत्य करायचं नाही. बघू शकता आपण ते कशा पद्धतीने पकडले. साप पकडण्याचं ट्रेनिंग असतं, प्रशिक्षण असतं, त्याशिवाय सापाला हाताळायचा प्रयत्न करायचा नाही, कारण ते जीवावरती बेतू शकतं. अलीकडच्या ह्याच्यात बरणी आहे बघा, घ्या ती. हा घ्या बरणी, हा झाकण करून द्या.
परत करतो.
हा झाकण काढा द्या मला आणि झाकण जवळच ठेवा. त्याला आता आपण कशा पद्धतीनं बरणीत घालतोय बघा. बरणीत घालायची एक टेक्निक असते, तो चिडतो आणि लक्षात घ्यायचा 80% कोरडा चावा असतो, म्हणजे की 80% चावल्यानंतर तो विष सोडत नसतो. कारण त्याचं काय असतं की माणसाला चावलं त्याचं विष वाया जातं, म्हणून बाकी काय विषय नसतो. बघ बाळा, थांब सोन्या. ओके, हा चला.
चला, ओके, कुठं राहिले? हां, ओके, द्या इकडं. ओके, शिफ्ट केली का आता? ओके. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. तुमच्या मनामध्ये काही सापाबद्दल वगैरे शंका वगैरे असतील तर मला कमेंट करून कळवा. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सापांची माहिती झाल्यानंतर लोक सापाला मारणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा स्पेक्टिकल कोब्रा. तर याच्या फण्याची जी पाठीमागची डिझाईन आहे तर ती पिवळ्या रंगामध्ये आले बघा. शक्यतो अशी पिवळ्या रंगामध्ये येत नाही. तुम्ही व्हिडिओ बघितला असेलच. तर अशा प्रकारे तो सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.